Hi everyone, Madhurani's व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मला ना बऱ्याचदा कमेंट आल्या की तुम्ही कपडे धुण्याचा व्हिडिओ बनवा, पण पाऊस होता, व्हिडिओ बनवायचा तरी कसा. व्हिडिओ म्हणण्यापेक्षा ना मला धुताना किती प्रॉब्लेम येणार होते या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. कारण की धुवायला काही नाही, त्यानंतर वाळवायचे कुठं, आणि कपडे जाड असतात ना, ते जर व्यवस्थित वाळले नाही तर त्यांचा खूप वास येतो. त्यामुळे मग मी काही कपडे वगैरे म्हणजे जे काही आपण अंथरूण असतं ना ते काही धुतलं नव्हतं. सो म्हटलं चला आता कालपासून मस्त असं कडक ऊन पडतंय, तरी पण हिंमत होत नव्हती, कारण की असं वाटतं की कितीही कडक ऊन असलं ना की अचानक कधी पाऊस येईल सांगता येत नाही. त्यामुळे इथे जरी आहे ना घेतलेलं तर ते मी एकदम छोटे ब्लँकेट किंवा चादर आणि तेही खालीच वॉश करते. आणि ज्यावेळेस आम्ही मोठे कपडे धुतो ना म्हणजे ब्लँकेट वगैरे, तर ते मी टेरेसवर धुवत असते, कारण की जोपर्यंत वाटत नाही ना की आता परफेक्ट असं ऊन पडणार आहे तोपर्यंत ती रिस्क काही मी घेऊ शकत नाही. त्यामुळे ते तसंच आहे, अजून वॉश करायचे, पण ज्या वेळेस फायनली असं वाटेल की आता पाऊस खरंच येणार नाही आहे त्यावेळेस ते वॉश करणार आहो. उगाचच ओलं करून त्यानंतर त्याचा वास येणं वगैरे, त्यापेक्षा न धुतलेलं कधीही बरं. आणि चादर वगैरे काय तर त्या इतक्यात इझिली वाळून जातात. सो त्यामुळे ते आता वॉश करायला घेतले आणि नंतर टेरेसवरच सुकत घालणार आहे. खाली इतकी जागा नाही आहे, म्हणजे आहे पण त्या ठिकाणी तितकं ऊनही येत नाही, त्यामुळे मग खाली कपडेही वॉश केले. ही बाहेरची जागा आहे जिथे आम्ही कपडे वगैरे वॉश करतो, पण मोठे कपडे धुवायचे म्हटले की अशी छोटीशी जागेमध्ये अजिबात जमत नाही. त्यामुळे टेरेसवरती मोकळं आणि भरपूर पाणी असतं तिथे. इथं आता नळाचं जे पाणी आहे तेवढ्याच पाण्यात धुवावं लागेल, पण टेरेसवरती बोरचं पाणी असतं, त्यामुळे भरपूर असे कपडे धुता येतात. सो चला आता कपडे वॉश करून झाले, त्यानंतर घास या कपड्यांबरोबरच आज मी हातानेच कपडेही वॉश करून घेतले. आणि टेरेसवर बघू शकतात आज इतकं सुंदर वातावरण होतं ना की खरंच काम करायला मजा येत होती, पण रिस्क घेणं माझ्याच्याने काही अजूनही शक्य नाही आहे. त्यामुळे मग छोट्या छोट्या कपड्यांपासून मी आज सुरुवात केली. ऊन पडलं की मग हे असं कांदे वाळवणं वगैरे या सगळ्या गोष्टी पुन्हा चालूच असतात. सो आता बघू शकतात मी माझं गच्ची सोडून मी शेजारच्या गच्चीत गेले. आता तुम्हाला वाटेल असं का, तर त्या ठिकाणी ना दोरी बांधलेली आहे, त्यामुळे कपडे ना असे खाली जास्त खराब होत नाही आणि दोन्ही बाजूनी त्याला छान हवाही लागते, ऊनही लागतं आणि कपडे छान सुकतात. त्यामुळे.
कपडे वॉश करायला घेतले होते आणि त्यानंतरच न्यूजला बघितलं की चक्रीवादळ येणार आहे, महाराष्ट्रामध्ये पण आहे. त्यामुळे मग पुन्हा मला टेन्शन आलेलं. पण आजचा दिवस तरी चांगलाच गेलेला होता, त्यामुळे उद्या तरी काही वॉश करणार नाही. ज्यावेळेस हे काही चक्रीवादळ आहे, पाऊस आहे, परतीचा पाऊस आहे, या सगळ्या गोष्टी एकदाच्या गेल्या की आपणही निवांत होतो ही सगळी कामं करायला. उन्हाबरोबर मस्त हवा होती आणि अशी गार हवा होती ना, आता असं खरंच वाटत होतं की आता दिवाळीचे दिवस आलेले आहे. मस्त वातावरण झालेलं होतं आणि बघू शकता तिकडे मस्त असे कपडे देखील वाळत घातलेले आहे. असे कामं करायला जास्त मज्जा येते. सो आणि वातावरण बघा ना, इतकं फ्रेश आहे की आणि इतकं प्रसन्न आणि फुल पॉझिटिव्ह वाटतंय.
चला तर सगळे कपडे मी वाळत घातले आणि हे आलेलं आहे कोरफडच्या झाडाला फूल. एक व्हिडिओ बघितला होता, खूप शुभ असतं हे आपल्या घरी येणं. सो याची पूजा पण करतात, देवाऱ्यात ठेवतात. सो चला आपणही करूया. आणि त्याचबरोबर बघू शकता तितकी सगळे कपडे धुतले आणि ऊन छान पडले. तर पाऊस किती वेळ राहतोय माहीत नाहीये. चलो.
कालच्या दिवशी ना मी सगळ्यांचे स्वेटर, जॅकेट जे काही होतं ना सगळं वॉश केलं होतं. कालही असंच ऊन होतं, पण असं वाटायचं की नंतर पाऊस येऊ शकतो, त्यामुळे काल तर काही ग हे चादर वगैरे ब्लँकेट धुतलं नव्हतं. पण त्या तो दिवसही वाया घालवायचा नव्हता, म्हणून घरातली सगळी ब्लँकेट्स, चादर वगैरे सगळंच मी इथे धुवून काढलं होतं आणि तेही वाळलेलं होतं. पण म्हटलं चला ऊन आहे ना अजून, तर पुन्हा एकदा त्याला उन्हामध्ये वाळत घालूया, त्यामुळे ते सगळं उन्हात वाळत घातलं. त्यानंतर ना सकाळी सकाळीच इथे गॅलरी क्लीन करायला घेतली. फुलं बघू शकता इतकी सुंदर आलेली आहे. आणि ना बऱ्याच दिवसापासून गॅलरीकडे लक्षही दिलं नव्हतं, पाऊस पडतोय त्यामुळे पाणी घालायचीही गरज नव्हती. आणि जसं की ठरवलं होतं की नवरात्राच्या आधीच आहे ना हे सगळं कामं आवरून घ्यायची होती, म्हणजे गॅलरी क्लीन करणं, बेडरूम आणि टेरेस वगैरे या सगळ्या गोष्टी. पण आपण जसं म्हणतो तशा सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडतीलच असं नाही आहे. पावसामुळे काही गोष्टी करायला जमतात किंवा आपल्याला कुठे जाणं असतं, मुलांचं आजारपण असतं किंवा काय अशा गोष्टींमुळे ना परफेक्टमध्ये आपले सगळे जे काही कामं ठरवली ती होतच असं नाही. आता जाऊ द्या, नवरात्रही झाली आहे, दसराही झाला आहे, आता तर क क्लिनिंगला सुरुवात केलेलीच आहे. म्हटलं तर करायचेच आहे तर पूर्ण वरच्यापासूनच करूया, म्हणजे आता जी काही गॅलरी राहिली आहे ती क्लीन करूया. म्हणजे एकदा खालची सुरुवात केली की किचनला बऱ्याच वेळ लागतो आणि मग नंतर हॉल, बाहेरचं किराणा या सगळ्याच गोष्टी. आणि ना इथे मी जे काही स्टूल ठेवले होते ना त्यामुळे मला त्याच्याखाली मी इतका पसारा लपवायला लागले होते.
पसारा म्हटलं की मग आपल्याला जागा असली की आपण गोष्टी लपवत चालतो आणि तिथे आणखीनच जास्तीचा पसारा होतो. त्यामुळे मी ते स्टूलच काढून टाकले. म्हटलं ज्या वस्तू गरजेच्या आहे ना त्याच ठेवायच्या होत्या. आणि ऊन इतकं छान पडलेलं होतं आणि इथे कितीही धुतलं ना तर आजूबाजूला शेवाळ येतं वगैरे, या सगळ्याच गोष्टी इथं आलेल्या होत्या. त्यामुळे त्याही व्यवस्थित क्लीन करून घेतल्या. तुळशी वृंदावन आणलेली आहे ना, त्यामुळे ती खूप मस्त वाटते. आणि चला आता इतकी सुंदर झाडं लावलेली होती, बाहेर मोकळी हवा चाललेली होती. काही झाडांची कटिंग करायची आहे आणि त्याला ना एन पी के पण द्यायचं होतं, पण म्हटलं आजच्या दिवशी फक्त आपण कटिंग करूया आणि बाकीचं क्लिनिंग करूया, कारण की बराच ओलावा मला झाडांमध्ये वाटत होता. आणि हे सिरॅमिकचे जे काही आहेत ना तेही खूप मस्त होते. आणि त्यामध्ये मी जास्तीत जास्त तर तुम्हाला सध्या तरी माझ्याकडे स्पायडरचे प्लांट दिसतात, कारण की ते म्हणजे ग्रो करण्यासाठी खूप इझी आहे. एक तर मनी प्लांट आणि स्प्ला स्पायडर प्लांट आणि स्नेक प्लांट यांना कुठलाही खर्च करावा लागत नाही, खूप छान वाढतात. ज्यांना कुणाला सुरुवात करायची असेल ना तर त्यांनी या झाडांपासून करावं. आणि हे एक जे आहे हँगिंग प्लांट त्याच्यापासून, तेही खूप इझी आहे. तुम्ही म्हणत असाल की इतकं छान वाढवलं आणि का कट केलं आहे, कारण की त्याची वाढ खूप पटकन होते. त्यामुळे म्हटलं आता हे कट करूया, जेणेकरून आता नंतर छान, आता हिवाळ्यामध्ये ना झाडं खूप छान ग्रो होतात. पाणी म्हणजे त्याला थोडंसं ऊन असतं, ओलावा असतो. आणि ही बघू शकतात आपली मस्त असं हे सदाफुलीचं व्हाईट आहे. त्यानंतर स्नेक प्लांट खूप सुंदर आणि आपोआप याच्या इतक्या सगळ्या ब्रांचेस तयार होत आहे. बाजूला बघू शकतात आणखी एक छान आलेलं आहे. सो चला आता कटिंग करून घेतली, थोडंसं पाणी घालते. खालची फरशी पण छान अशी क्लीन केली आहे. आणि ना या सगळ्या गोष्टींमुळे गॅलरीचा लुक खूप जास्त चेंज झाला आहे. म्हणजे पहिला ना खूप जास्तीचा पसारा होता, आता पसारा न वाटता नीट नेटकं आणि छान अशी ही गॅलरी वाटते. सो खूप दिवसापासून ही गोष्ट चाललेली होती, करायचं आहे, पण ते काही झालं नाही. आणि आज फायनली सकाळी सकाळी करून घेतलं. म्हणजे न ठरवता जर काही गोष्टी केल्या ना तर त्या पटकन होऊन जातात. ठरवून केलेल्या गोष्टी तरी माझ्याकडनं लवकर होतच नाही आहे. आणि ऊन पडलेलं होतं, कपडे तर खाली ज्यावेळेस ब्लँकेट वगैरे धुतले तेव्हाच वॉश केले होते. त्यामुळे म्हटलं कपडेही आता लगेच ऊन पडले, गॅ गॅलरी क्लीन करून झाली. कपडे वाळत जर घातले ना तर तिथं गॅलरी स्वच्छ करताच येत नाही, असं वाटतं की कपड्यांवर माती वगैरे उडते की काय. त्यामुळे कपडे मी वाळत घालण्याचे ठेवले होते. आणि आता गॅलरी क्लीन करून घेतल्यामुळे कपडे छान सुकवते, त्या जेणेकरून दिवसभर सुकतात ते. आणि सकाळी सकाळी ऊन असतं बारा ते साडेबारापर्यंत, त्यानंतर मग सावली येते गॅलरीत. त्यामुळे माझे कपडे जर कधी लवकर हाताने धुवायचे असेल ना तर खूप लवकर धुवावे लागतात.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, आजपासून अनुची एक्झाम चालू झाली आहे. शिवांश आज घरीच आहे.
तर ना तो गाडी चालवतोय, खेळतोय, त्याला थोडाफार खोकला आहे, त्यामुळे त्याला काही आज आम्ही पाठवलं नाही. सकाळी थोडंसं ऊन पडलेलं होतं, त्यामुळे मस्त गोधड्या धुतल्या, ज्या तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलं. त्यानंतर गॅलरी आवरायला काढली आणि आता इतकं सगळं केल्यानंतर साधं सिंपल जेवण बनवायचं आहे. डोसा, उत्तप्पा किंवा सांबार असं काहीतरी असेल. काल पीठ मी बनवून ठेवलेलं होतं आणि खूप छान फर्मेट झालेलं आहे. सो तेही तुम्हाला दाखवते. आणि तुमच्याकडेही क्लिनिंगला सुरुवात झालेली असेल. आता बऱ्याचदा ठरवलेलं होतं की दिवाळीची क्लिनिंग अर्धी तर वरती वरची जी आहे ती नवरात्राच्या आधी करूया, पण पावसामुळे काही झालं नाही आणि जसं केलं आहे त्याच्यापेक्षा बऱ्याच आता गोष्टी इकडच्या तिकडे झाल्या. सो चला, क्लिनिंग फायनली स्टार्ट झालेली आहे. सो व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल.
अनु स्कूलला गेलेला होता आणि आल्यावरती त्याला भूक लागणार मला माहिती होतं, त्यामुळे मी ना आधीच डाळ शिजवायला घातली होती, कारण की बनवायचं होतं सांबर. सो किचनवरती भरपूर पसारा झालेला आहे, कारण की या सगळ्या गोष्टी करायचं म्हटलं म्हणजे क्लिनिंग काहीतरी करायला गेलं की दुसरीकडे पसारा होतोच. सो कांदा वगैरे छान परतवून घेतला आहे आणि ते फोडणी देते. अवतार तुम्ही माझा प्लीज इग्नोर करा, कारण की ना आपल्याला ज्यावेळेस घरात घर क्लीन करायचं असलं की त्यावेळेस आपण स्वतःकडे कधीच लक्ष देत नाही, त्यामुळे आपला अवतार हा असाच असतो. आपण कितीही म्हटलं मेकअप वगैरे करून कोण जाणार ना क्लिनिंग करायला, त्यामुळे आहे तसे केस वरती बांधले, आंघोळ केली आणि त्यानंतर जसं कामाला लागले. आणि मग मग काय कोण आपल्या अवताराकडे लक्ष देत आहे. चला आता इथे ना बोलता बोलता सांबार हे रेडी झालं. चिंचगुळाचं पाणी टाकलं, जे की माझ्याकडे आद आधी होतं बनवलेलं, त्यामुळे आता संपलं आहे, त्यामुळे असं पाणी बनवून घेतलं. त्यानंतर नारळाची चटणी बनवली, जी की खूप सुंदर झाली होती आणि मेन म्हणजे खूप दिवसांनी बनवली म्हणून घरातल्यांना खूप जास्त आवडलेली. सांबार छान उकळवलं आणि हो हो जे काही पीठ फर्मेट केलं होतं, आता थंडी आहे म्हणजे दिवसभर जरी वाटतं ना की गरम होतं आहे, पण रात्रीची खूप जास्त थंडी वाजायला सुरुवात झाली, तरीही हे पीठ इतकं सुंदर फर्मेट झालं आणि त्यामुळे त्याचे डोसे बनवा, उत्तप्पा बनवा, इडली बनवा, इतकं अप्रतिमच होतं. आता माझा हा हा जो तवा आहे ना यावरती काहीही बनवलं तरी मस्तच येतं, इतकं सुंदर लागतात ना. तर इकडे डोसे बनवून घेत होते. आता मुलांनाही भूक लागलेली होती, कारण की आज नाश्ता ना खूप लवकर केलेला होता, ओट्स खाल्लेले होते आणि त्यामुळे मग त्यांना लवकर भूक लागलेली. सो इथे आता डोसा, चटणी, सांबर सगळं काही बनवते आणि जेवण वगैरे करायचं होतं. सो आजचा व्हिडिओ तरी तुमच्यासोबत मी इतका शेअर करते आणि भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि नवीन काहीतरी तुम्हीही सजेस्ट करा की तुम्हाला दिवाळीच्या क्लिनिंगमध्ये किंवा डी आय वाय असो काय बघायला आवडते आवडेल आणि त्याचबरोबर तुम्हाला मी जे काही तुमच्यासोबत शेअर करत आहे ते तुमच्या उपयोगात येतं आहे का, म्हणजे एखादी ट्रिक तुम्हाला आवडली असेल किंवा काय, तर नक्की कमेंट करून सांगा.
सो चला, छान असा डोसा झाला आहे, मुलांना जेवायला देते, मीही जेवण करते. सो भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.